जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे पुरस्कर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन हा चैत्यभूमी दादर या ठिकाणी होत आहे आणि राज्य आणि देशभरातून लाखो अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी अनुयायांची मोठी गर्दी तीन डिसेंबरपासून सात डिसेंबरपर्यंत या ठिकाणी उसळलेली असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर सर मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेले आहेत. सर, कशा पद्धतीची तयारी आहे? एकूणच हे मोठं आव्हान असतं की अनुयायांची संख्या लाखोच्या संख्येनं, लाखोच्या पटीनं या ठिकाणी वर्षानुवर्ष दिवसेंदिवस वाढत असते. कसं आव्हान आहे, कशी व्यवस्था एकूणच आहे, यंत्रणेवर कसा या ठिकाणी ताण आहे?
एकंदरीत आपण पहिल्यांदा मी सर्व आपल्या व्ह्युअर्सना जय भीम करतो. आणि एकंदरीत आपण पाहिलं असं की एक तारखेपासूनच यावर्षी प्रचंड असा भीमसैनिकांचा लोंढा देशभरामधून इथे आलेला आहे. काल आम्ही आमच्या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं ब्लँकेट वाटप करत असताना अनेक वेगळ्या प्रांताचे लोक, म्हणजे मी चौकशी केली तर काही आंध्रमध्ये होते, काही तामिळनाडूतले होते, कर्नाटकातले होते, त्याचबरोबर आग्र्यामधून होते, यू पीमधून होते, बिहारमधून होते. त्यामुळे अख्ख्या देशामधून आता बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लोक येतात. महाराष्ट्रातून येतातच येतात, परंतु हल्ली देशभरातून येतात. आणि बऱ्याच वेळेला मला एक लक्षात आलेलं आहे बघा की या इथे फक्त म्हणजे बाबासाहेबांचे अनुयायी येतात असं नाही, तर आज इथं अनेक धर्माचे आणि अनेक जातीचे लोकं येतात. खास करून मला म्हणजे दोन तीन वर्षापासून इथे मुस्लिम समाजाची मंडळीसुद्धा मोठ्या संख्येनं बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी इथे येतात. आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर आता एका कुठच्या समाज राहिले नाहीत, तर बाबासाहेब आंबेडकर सर्व जाती धर्माचे नव्हे तर संपूर्ण देशाचं एक आयकॉन बनलेले आहेत. आणि देशामधले सर्वच लोक बाबासाहेबांना आता आपला एक खऱ्या अर्थानं एक नेता अशा पद्धतीने एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला लागलेले आहेत.
सर, जगातील एकमेव ठिकाण आहे चैत्यभूमी की ग्रंथविक्रीचा विश्वविक्रम या ठिकाणी होतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल. हा सकारात्मक बदल आहे. आंबेडकरी चळवळीला गती मिळेल आणि जो ज्या पद्धतीनं वाचकांची संख्या वाढते आहे, चळवळीला ताकद मिळेल, उभारी मिळेल.
आज आपण पाहिलं असं की सर्वात जास्त वाचणारा वर्ग जर कुठचा असेल तर बाबासाहेबांचा अनुयायी आहे. या चैत्यभूमीमधून लाखो लाखो पुस्तकं दरवर्षी सहा डिसेंबरला विक्री होत विक्री केली जाते. आणि त्याचाच परिपाक आपण जर बघ पाहिलं असेल तर आज शे महाराष्ट्रातल्या शेड्यूल कास्टमधला सर्वात जास्त सुशिक्षित समाज कुठचा असेल तर तो बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे. आणि हे बाबासाहेबांनी सांगितलेलं की आपण वाचाल तर वाचाल आणि शिक्षा हे बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं सांगितलं की प्रत्येकाने शिकलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या माता भगिनी आपल्या पोटाला चिमटा देऊन फक्त आपल्या मुलांना शिकवत असतात आणि हे मुद्दामून मला नमूद करावं असं वाटतं. आणि त्यामुळंच आज आपण पाहतो आंबेडकरवाद्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारची उभारी आहे. आंबेडकरवादी एक वेगळ्या एका वेगळ्या म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत मी असं म्हणेन की आंबेडकरवाद्याने अनेक जाती धर्माच्या लोकांना खऱ्या अर्थानं मागे सारलेलं आहे. एवढं शिक्षणामध्ये प्रगती झालेली आहे.
चैत्यभूमीवर लाखोची गर्दी उसळते, या गर्दीचं रूपांतर राजकीय फायद्यासाठी होतंय का? मतांतरामध्ये याचं रूपांतर होताना दिसतंय का? काय राजकीय आव्हानं आहेत आंबेडकरी चळवळीपुढची, सध्याची आव्हानं काय आहेत? आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातील सदस्य आहात, कशी आव्हानं आहेत सध्या चळवळीपुढं?
बघा, प्रत्येक जसं आपण पाहतो की ऋतूंमध्ये की प कधी पावसाळा येतो, नंतर हिवाळा येतो, नंतर उन्हाळा येतो, त्याच पद्धतीने आंबेडकर चळवळीचं पण आहे. बाबासाहेब आंबेडकर असताना ही चळवळ अत्यंत म्हणजे अत्यंत गतिमान होती. बाबासाहेबांच्या जाण्यानंतर हिला आता थोडंसं निधीचा अवस्था आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आहे, हा मानवतेस वा मानवतावादी आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. आणि त्यामुळेच आज बाबासाहेबांना मानणारा वर्ग हा एक वेगळ्या पद्धतीचा वर्ग झालेला आहे. एक वेगळ्या म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक आज बाबासाहेबांच्या विचाराशी जुळत आहेत. आणि त्यामुळे पुढचा येणारा काळ, आज जरी आपल्याला असं वाटत असेल की या इथं मनुवाद्याने ताबा घेतला आहे, परंतु कसं असतं की जसजसं एकंदरीत उत्क्रांती होते तसतसं आपण पाहिलं की पूर्वीच्या काळामध्ये असणाऱ्या प्राणी आणि आत्ताच्या प्राण्यांमध्ये केवढे तरी बदल झाले, माणसामध्ये सुद्धा केवढे तरी बदल झाले. त्याच पद्धतीनं या देशातल्या एकंदरीत लोकांच्या मानसिकतेमध्ये बदल होईल आणि आज जी मानसिकता आहे ती बदलून बाबासाहेबांची जी सर्व जगाला बाबासाहेबांनी जो एक मानवतेचा संदेश देऊन गेले, बुद्धाचा संदेश देऊन गेले, तो संदेश या देशामध्ये नव्हे तर जगामध्ये रूल करेल. मला याच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचं सांगावंसं वाटतं की जगप्रसिद्ध नोबेल पारितोषिक विनर जो अत्यंत मोठा, ज्याच्या ज्याचं जगाने कौतुक केलं, त्या त्याने सांगितलं की ह्याच्या पुढे जेव्हा हे जग अजून डेव्हलप होईल तेव्हा तथागत भगवान गौतम बुद्धाचा विचार हे देशा जगावरती प्रबळ होईल. आणि आत्ता ती पाळी हळूहळू येत आहे जगावरती. आपण पाहतो अशांततेचे डोंगर आहेत आणि जग अत्यंत युद्धाच्या खाईत आहेत. आणि अशा वेळा बाबासाहेबांनी दिलेला हा बुद्धाचा जो विचार आहे तो जगभर पसरणार आहे आणि त्या बुद्धाच्या विचारातून बाबासाहेबांचा विचार पसरणार आहे, असं माझं मत आहे.
लोकशाही सदृढ आणि सक्षम होण्यासाठी बाबासाहेबांची देखील भूमिका होती की जसे सत्ताधारी आहेत तर विरोधी पक्ष देखील हवा. मात्र आता ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाची भूमिकाच राहिलेली नाही, विरोधी पक्ष संपुष्टात येत आहे. लोकशाही आणि संविधानाला हा धोका आहे का, कसं बघता याकडं? आणि विशेषतः या विधानसभा निवडणुकीमध्ये जे निकालाचे कल पाहता एक शंका ई व्ही एमवर मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली आहे, कसं बघता याकडं? आणि एकूणच संविधान आणि लोकशाहीची मूल्य पायदळी तुडवली जात आहेत का, भविष्यातले धोके कसे असतील हे?
पण बाबासाहेबांनी एक तेव्हासुद्धा जेव्हा लो बाबासाहेब संविधान लिहित होते तेव्हा बाबासाहेबांनी प्रौढ मतदान पद्धतीला मान्यता दिली आणि त्या प्रौढ मतदान पद्धतीमध्ये सर्वांना म्हणजे त्या काळामध्ये एकवीस वर्षावरील असणाऱ्या स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार दिला. आणि त्या अधिकारानुरूप आपण पाहिलं की या देशामध्ये आता पंच्याहत्तर वर्ष झालं आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. परंतु हे करत असताना आज आजची जी परिस्थिती आपण पाहतो की ई व्ही एमच्या माध्यमातून इलेक्शन घेणं किंवा पैशाचा वारेमाप वा वापर होणं ही खरं म्हणजे या लोकशाहीला एक धोका आहे असं मला वाटतं. कारण त्यामुळं जे खरे खुरे प्रतिनिधी असतात, जे लोकांची कामं करतात, लोकांसाठी कामं करतात आणि लोकांच्या जीवावर कामं करतात, अशांना खऱ्या अर्थाने निवडून येण्याची संधी या लोकशाहीमध्ये आता कमी होत चाललेली आहे. आणि जे पैसेवाले आहेत, धनवान आहेत, ते पैशाच्या जोरावरती मतं विकत घेण्यासारखा जो काही हल्ली राजकारण चाललं आहे ते खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे. लोकं समजदार होतील, लोकांना याच्यामधला जो धोका आहे की लोकांच्या स्वातंत्र्यावरती पुढे येऊन गदा येण्याची शक्यता आहे आणि तो धोका आज जरी त्यांना कळत नसेल परंतु आपल्याला नंतर नक्कीच कळणार आहे. आणि त्यामुळे अशा वेळेला या सर्व गोष्टीचा विचार करून लोकांनी ही लोकशाही बळकट करण्यासाठी स्वतः त्या पद्धतीने वागलं पाहिजे. बाबासाहेबांनी एकीकडे असं म्हटलं होतं की लोकांना त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांचे नेते भेटतात. आजचं जी मानसिकता आहे लोकांची, त्या मानसिकतेप्रमाणे त्यांना देशामध्ये नेते भेटलेले आहेत. हळूहळू या देशातल्या लोकांची मानसिकता बदलेल. बाबासाहेबांच्या विचाराने प्रगल्भ झालेला या देशामधला एक नवं तरुण तयार होईल आणि तेव्हा मला पूर्ण खात्री आहे की या देशाला खऱ्या अर्थानं लोकशाही मिळेल. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं या देशामध्ये दलित, कष्टकरी, अल्प अल्पसंख्याक, श्रमजीवी अशा सर्वांचं, कष्टकऱ्यांचं राज्य येईल अशी माझी अपेक्षा आहे.
सर, या देशामध्ये आपण बघतोय की एक पुरोगामी विचार आहे आणि एक प्रतिगामी विचार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल आणि भाजप असेल, या हे ज्या पद्धतीनं काम करतात, आंबेडकरी विचारधारा, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा एक विचार आहे, परिवर्तनवादी विचार आहे, या दोन विचारांमधली लढाई आहे. कसं बघता येत्या दहा वर्षामध्ये आंबेडकरी विचारधारा पुढे नेण्यात आपण यशस्वी ठरलोय का, की प्रतिगामी विचारधारा आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मारक ठरते? कशी ही क्रांती प्रतिक्रांतीची ही वाटचाल आहे, कसं बघता?
बघा किती म्हणजे आपण पाहिलं असेल अनेक सत्ताधारी किंवा अनेक राज्यकर्ते त्यांची राज्य उलथून गेलेली आपण पाहतो. त्यामुळं हा माझ्या दृष्टीनं हा असा संक्रमणाचा काळ आहे. संक्रमणाच्या काळामधून प्रत्येक वेळेला अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की फार आभाळ म्हणजे दाटून आलं आहे, परंतु त्यानंतर हळूहळू त्या आभाळातून म्हणजे ढग निघून गेले की परत एकदा सूर्य तळपत राहतो. हे हे नेहमीच आहे. आणि त्यामुळं आज जरी ह्या आपल्याला असं वाटत असेल की ह्या जातीवादी मनुवादी लोकांनी यांचा ताबा घेतलेला आहे देशाचा, एक सत्य आहे, म्हणजे हे मान्य करायला पाहिजे. कारण ती ज्या पद्धतीने त्या लोकां त्या मंडळींनी या देशामधल्या लोकांमधली जी सायकॉलॉजी आहे त्या सायकॉलॉजीचा वापर करून या इथं लोकांमध्ये धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला पूर्ण खात्री आहे की त्याच्यामुळं आजची परिस्थिती निर्माण झाली. पण जेव्हा हे एकंदरीत विचार लोक विचार करायला लागतील, डोक्याने वागायला लागतील, म्हणजे भावनेपेक्षा तर बुद् बुद्धिमानता वरती जाईल आणि लोकांना एक प्रगल्भता येईल, लोक विचार करायला लागतील. आणि कोणीतरी सांगतो म्हणून नाही, तर मी माझ्या डोक्याने जेव्हा विचार करेल, जसं तथागताने अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलेलं अत्तदीप भव म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा, त्या पद्धतीने जेव्हा लोक स्वतः स्वयंप्रकाशित होतील तेव्हा या देशावरचं हे आलेलं मळब निघून गेल्याशिवाय राहणार नाही.
सर, दरवर्षी आपण मॅक्स महाराष्ट्रावर आपली एक्सक्लुझिव्ह मुलाखत करतो. काय सांगाल, इंदू मिलचा लढा जो आपण पुकारलेला आहे, इंदू मिलच्या लढ्याचं रूपांतर आता सध्या सर्व एक दिव्य स्वप्नपूर्ती आहे की या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील हे स्मारक असेल. ज्या पद्धतीनं बाबासाहेबांचं मिशन होतं ते मिशन त्यामध्ये त्या स्मारकात दिसेल. इंदू मिलच्या स्मारकाचं घोडं कुठं अडतंय? सरकार अनेक बदलतात, काँग्रेसचं सरकार येतं, भाजपचं सरकार येतं, शिंदे सरकार येतं. सध्या काय वस्तुस्थिती आहे? कधी अनुयायांना ही चांगली बातमी मिळेल की हे स्मारक बनलेलं आहे? आता सध्या कोणत्या टप्प्यावर आले आहे भूमिका?
जी काही मला माहिती आहे की स्मारकाचं जे काम आहे त्याच्यातलं ऐंशी टक्के काम झालेलं आहे. दुर्दैवानं पर परंतु पुतळ्याचं जे काम आहे ते पुतळ्याच्या कामा पुतळ्याच्या कामाची ऑर्डर फार लेट दिली असल्यामुळं त्या पुतळ्याला माझ्या मते अजून दोन वर्ष तरी लागतील ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळे पूर्णपणे ते स्मारक पुतळ्यासहित कंप्लीट व्हायला अजून दोन वर्ष लागतील. तसं इतर कामं जी काही आहेत ती कामं माझ्या मते जवळपास संपलेली आहेत. फक्त पुतळा इरेक्शन आणि ते अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत जटिल काम आहे असं मी समजतो. आणि त्या त्याच्यासाठी लागणारा वेळ खरं म्हणजे याच्यामध्ये याच्यामुळे जरा लेट झालेलं आहे पुतळ्याचे ऑर्डर देण्यामुळं आणि त्यामुळे हे संपूर्ण लेट झालं आहे हे. त्यामुळं मला असं वाटतं अजून दोन वर्ष तरी याला ते अधिकृतरित्या ते स्मारक जनतेला खुलं होण्यासाठी दोन वर्ष लागतात.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेबांबद्दलची कृतज्ञता, आदर व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी अनुयायी येतात आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतात. ही संख्या लाखोनी आहे, कोट्यावधीमध्ये ही संख्या जाईल. भीमा कोरेगावला देखील शौर्य दिनाला देखील लाखोची संख्याने दिवसेंदिवस बदल होतो. बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे, लढाऊ आणि वैचारिक असा क्रांतिकारी विचारांचा जो वारसा आहे, परिवर्तनाचा जो वसा आणि वारसा आहे, तो कशा पद्धतीनं पुढे नेता येईल? अनुयायांना आपलं या दिनी काय आव्हान असणार आहे सर? शेवटचा प्रश्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे जे पूर्वी म्हणजे ओरिजिनल अनुयायी आहेत त्यांनी थोडंसं विचारपूर्वक जर वागले आणि ज्या पद्धतीनं बाबासाहेब तुम्हाला सांगत होते की तुम्ही तुम्ही यू आर रुलिंग का रेस असं बाबासाहेब नेहमी भाषणामध्ये म्हणायचे, तर त्यांनी ते आपल्या मनामध्ये बिंबवलं की आपण ह्या देशावरती सत्ता करणारे होतो आणि म्हणून आपल्याला गावाच्या बाहेर ठेवण्यात आलं. मनुवाद्याने जातीवाद्याने आपल्यावरती अन्याय केलेला आहे आणि आपल्याला परत एकदा सत्ताधारी व्हायचं. जे ज्या पद्धती बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जा घरावरती लिहून ठेवा की आम्हाला सत्तेमध्ये जायचं आहे, त्या पद्धतीची मानसिकता जोपर्यंत समाजामध्ये होणार नाही तोपर्यंत समाज खऱ्या अर्थानं या पद्धतीने विचार म्हणजे त्या पद्धतीने विचार करणार. आणि ही मानसिकता झाली तर मला पूर्ण खात्री आहे की त्या मानसिकतेवरती मग पूर्ण पूर्णपणे ताकदीनं आपल्याला ही संपूर्ण या आंबेडकर चळवळीची रचना करून या चळवळीमध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारा चालणारी लोकशाही, कारण आता बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारी लोकशाही आहे, परंतु बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारी लोकशाही आणायची असेल तर त्यासाठी ही प्रगल्भता या ओरिजिनल आंबेडकरी समाजामध्ये आली पाहिजे आणि त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न सुरुवात केले पाहिजेत. ते जर केले तर मला पूर्ण खात्री आहे की येत्या काळामध्ये लवकरच हा बदल बदल झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे.
एकूणच आपण बघतोय की बाबासाहेबांच्या विचारांची लोकशाही आणि क्रांती जर घडवायची असेल तर सच्चे अनुयायी जे बाबासाहेबांचे आहेत, जे बाबासाहेबांची चळवळ मोमेंट पुढे नेणारे अनुयायी आहेत, त्यांनी खऱ्या अर्थानं हा विचारांचा वारसा जोपासला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण सत्तेत येऊ आणि खऱ्या अर्थानं ही बाबासाहेबांची मोमेंट दिवसागणिक अधिक गतिमान प्रगल्भ झालेली आपल्याला दिसेल, असा विचार आनंदराज आंबेडकर यांनी मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना मांडला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, दादर, मुंबई.